पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान. वानराचे ठेवणे गाल फाडा भरणे चणे हनुमंताचे तैसेची करणे मुखी गाले श्रीराम मुद्रा.
प्रभू रामचंद्र. असं सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. सीतेच्या रूपाचं वर्णन प्रभू रामचंद्राने हनुमानजीजवळ सांगितलेलं आहे. सीता कशी आहे, दिसते कशी, राहते कशी, बसते कुठं, ती बसल्यावर तिथं वातावरण कसं असतंय हे तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे. रामानं सांगितलं, ज्या ठिकाणी माझी सीता असल, सगळ्यांनी सांगितलं, मी ते माघार जाऊन सांगत नाही, पण त्या ठिकाणी सीतेच्या जवळचे लोक श्रीराम जयराम जय जयराम म्हणत असतील याच्यात नवल नाही. तेथील वृक्ष आणि पाषाण ते सुद्धा राम राम म्हणत असतील. नाही बापू, भागवतामध्ये जे गावी वस्ती साधू संत तो गावाघाची पुनीत. ज्या गावात एखादा साधू राहतो ना, तर त्या साधूमुळं अख्खं गाव साधुमय होतं, संतमय होतं. ज्या ठिकाणी सीता राहते ते गाव पुण्यवानाचं नाही. आता सध्या सीता जिथं आहे तिथं अख्खं गाव पाप्याचं आहे, पण त्या ठिकाणी बी सीता राहायला गेली तर तिथले लोकही भजन करायला लागले. त्याला म्हणायचं साधू. चंदनाने बोरी
या
त्याला चंदनाचा गुण म्हणायचे. कुठे धांबुड्यात चंदन उगवू द्या, कुठेही उगवू द्या, फक्त तो दोन झाडाला चंदन करीत नाही. एक येळूला का, येळूला का चंदन करीत नाही? चव्हाण महाराज, नांदे महाराज त्याच्या गाठी सुटतच नाही. आणि दुसरा हिंगाला, मुंडे महाराज बरोबर आहे, हिंगाच्या झाडाला हिंग काय असते, त्याला एक चंदन आपल्यासारखं आपणा सारिखे करीती यांना चंदन सुद्धा आपल्यासारखा करू शकत नाही. मग सीता गेल्यावरती तर बरेच लोक सुधारले ना, पण काही नाही सुधारले. रामानं सांगितलं बाबा ओळखायची नाही म्हणल्यावर त्यांनी एक अंगठी दिली हातातली काढून, 10 अवताराच्या मुद्रा होती त्याच्यावर, नकाशा होता. आणि ती ओळखल्याबरोबर तुला सीता पहिल्यासारखा लबाडेस म्हणणार नाही, किंवा रावण आलता एकदा गोसाई होऊन भीक मागायला आला, त्यानं मला फसविलं, आता वानर वेशात आलास, अशी काय तिला परिस्थिती निर्माण होणार नाही. चला आपल्या ओळीवर येऊ. दिल्याली अंगठी कुठं ठेवायची हा प्रश्न हनुमानजीला पडला. ठीक आहे नाही? हनुमानजीला या गोष्टीची गरज होती का साहेब? अन्न, वस्त्र, निवारा, आपल्याला या गोष्टीची गरज आहे, अन्नाची गरज आहे, वस्त्राची गरज आहे, निवाऱ्याची गरज आहे. आता आपण तो अतिशयोक्तीपणा लावलाय, तो आपल्या कर्माचा किंवा आपल्या हौशीपणाचा, विलासीपणाचा तो छंद आहे. त्याला मला सांगितलं कोणीतरी आमच्या राम महाराजांनी, काय त्याला खिसाच नव्हता. अरे शर्टच नसल्यावर खिसा कुठून येईल? ज्याला शर्ट आहे त्याला खिसा आहे, शर्टच नसल्यावर मग ठेवायचं कुठं? राम नाम कुठं? ज्याचे मुखी राम राम तो नरधन्य. अरे भीमसेन जोशीचा अभंग आहे, तुम्हाला पाठ नाही? तिही लोकी राम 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 ज्याचे का कुठं देवाचं नाव कुठं असावा? मुखी.
आणि ते देवाची मुद्रा सोन्याची, आता कशाची होती ती मला माहित नाही. ती अंगठी ज्यावेळेस तोंडात ठेवली का, तुम्ही एखादी वस्तू तोंडात ठेवून बघा, सारखी लाळ लाळ येत राहते त्या वस्तूमुळं. काही ठेवून बघा, लय काय नाही सापडत, पकानी कुठे ठेवा, लाळ येणार. माझा सांगण्याचा मुद्दा आहे. आणि ती रामनामांकित मुद्रिका होती. राम नामाची लाळ कुठे जात होती? ते काय असली होती का कॅन्सर होणारी? का असली होती कॅन्सर होणारी होती का? अरे ती राम नामांकित होती. ती पोटात गेल्याच्या नंतर चांगलंच होणार होतं. त्याच्यामुळे हनुमानजी म्हणले, हे कुठं बी टाकायची वस्तू. राम महाराजाच्या टायमात त्या ओळ्या गेल्या, मी मागलं सांगायची, मला पहिल्यापासून अलर्जी आहे. आपण मागलं सांगायचं म्हणजे मागल्याला निवळ नालायकात काढणं. माझं मन म्हणतंय, त्याच्यामुळे मी मागली ओळी कधी सांगत नाही. तू किती शहाणा आहेस ना, तुझ्या राशीला आलेली सांग, दुसऱ्याची कशाला भांडे घासायला चालला? त्यांना नाद आहे, त्यांना छंद आहे, त्यांच्या तो आवडीने त्यांचा ते पुरवितात. म्हणून आपण त्यांच्या आकलीचा दिवळ काढायचं का? अजिबात काढायचं नाही. सगळ्या वक्त्यांना माझी विनंती, तुम्ही मागली वळी सांग जाऊ, त्यांना चुकीचं बी सांगू द्या तरी सुद्धा सांग जाऊ नकाच. तुम्हाला जी पात आली तीच नीट खुरपा, दुसऱ्याच्या पातावरचं तण बघू नका. तोंडात ठेवले, हनुमानजीला आनंद झाला. आनंदात काय केला?
जीवापासून हृदय भुवन नाम मुद्रा साठवण हनुमंत करणी उड्डाण शीघ्र गमन राम कार्यार्था.
कार्यार्थ कार्यार्थ विसरणारी वस्तू आहे का? तोंडात ठेवलेली झोपीत सुद्धा आठवण राहते. जीवापासून, बिंबीच्या देठापासून कुठपर्यंत विसरणारी वस्तू नाही. कसं आहे? अरे माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुणी.
आवडी पंढरपूर नेहीन.
नाही पाठ.
माणसाला अशी आवड लागावं, अशी आवड लागावं परमार्थाची की मग परमार्थासाठी माणसांना वेड व्हावा. आणि वेड सर जो कोणत्या क्षेत्रात, तुम्ही तुमच्या क्षेत्रात असू द्या, कोणी कोणत्या क्षेत्रात असू द्या, जे त्या क्षेत्रात माणूस वेडा होतो का त्याचाच इतिहास होतो. धरू का सोडू का, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. आमच्या इंगळे महाराज लय सुंदर दृष्टांत सांगायचे. परमार्थ करायला गेलं त्याच्यात बी परवड नाही. ते तो दृष्टांत लांबणीस आहे. 2 वाजलेत, मी काय तिकडे जाणार नाही. मच्छी पकडने को गया तो झांगा झुंगा, साधू बन गया तो उलटा टांगा. अरे परवडतात कशात मग?
नळणी
जांबुवंत
ते ते अंगदाची वाट पाहत, ते ते आला हनुमंतो सीता सुद्यार्थ
साधवया. माय बापू ध्येय असतंय, ध्येय. ध्येय वेड माणूस असावं, ध्येय वेड. ठीक आहे नाही सरपंच? ध्येय वेड. याने बाकीचे सगळे सोबती संघ घेतले होते, पण सोबती चांगले असावात ना. माणसाचं जीवन उद्ध्वस्त होतं संगतीमुळं, आणि माणूस माणसात बसतो संगतीमुळंच. ते उडी मारून आलं, ते डायरेक्ट बिलिंग जाऊ शकत होतं, जाऊ शकत होतं. आता हे कुणाला माहिती आहे का नाही, पण साहेबांनी 100% माहिती असणार. 4 दिवसाखाली श्रीलंका ते भारत पोहून एक सोलापूरचा तरुण आलाय. समुद्र 10 तासात खाली. किती? सोलापूरचा मुलगा आहे साहेब, तुमच्या लक्षात बघा फेसबुकला, टीव्हीला कुठं तरी त्याची गिनीज बुकात नोंद झाली आहे, वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड. खाली 10 तासात लंकेहून भारतात पोहत आलाय. मग एका एका उडीत तिथं जाऊ शकत नव्हतं का? जाऊ शकत नव्हतं का? हे जाऊ शकत होत. आमचे साधू संत बी एकटे परमार्थ करून घेऊ शकत होते. ते म्हणजे नाही, या रे या रे,
वाहन खोल
अरे सगळे मला सगळ्याला घेऊन जायचंय. आमची राधा एकटी बी कृष्णाला भेटू शकत होती, सगळ्याला घेऊन जायचं होतं. आणि जो सगळ्याला घेऊन जातो का त्याला पुण्य जास्त मिळतं. राधा एकटीच भक्ती करीत बसली असती तर राधेचा इतिहास झाला नसता. राधेबरोबर अनेक गवळणी होत्या ना, कुठे आहेत त्या? राधाच का? राधा सकाळी उठले, स्नान संध्या झाले, माठ भरला की म्हणायची चला गे कोण कोण अय
टेंगुडुंगु राधा गोड
गंगा यमुना चंद्रावळी
आल्या काग साऱ्या जणी मथुरेच्या बाजारा
आणि जाऊ चला. याला म्हणायचं भक्ती. खटनट यावे शुद्ध होणी जावे, दौंडी पिटी भावे.
शुद्ध हो
जरा आता भक्तच राहू द्या, एका राक्षसाचं सांगतो. हे तर पटन. राजा रावणानं सीता चोरून का नेली? बस मूळ मुद्द्याला जाऊ आता, हात घालू. राजा रावणाला उद्धार करण्यासाठी नेली, सगळ्याला माहिती आहे. पण राजा रावणाला एकट्याचाच उद्धार करायचा होता तर पंचवटीला माणूस रामाच्या हाताने मरू शकत होता ना. ज्या माणूस कोणालाच खरं बोलत नाही, पण ही जी ब्रह्मदेवानं मारलेली गाठ आहे का, ते लोक एकामेकाला खरं बोलल्याशी सुटतच नाही पुढं. बायको नवऱ्याला खरं बोलती, नवरा बायकोला बोलावंच लागतं, आतीलच नाही. मंदोदरीने विचारलं, म्हणजे मग इकडं कशाला आणले, तुम्हाला उद्धार करायचा होता तर? ते म्हणलं येडीस तू. एक ओळी बघा, युद्धकांडामध्ये 23व्या अध्यायात आहे ही ओळी, युद्धकांडातल्या, आपल्या आपल्या लक्षात धरा. पंचवटी सन्मुख जाता मीच पावितो सायुजता, सकळ कुळ उद्धारणार्था आणि सीता.
सायुजता चोरुणी
कशाला आणली? अरे मला एकट्याला मोक्ष पाहिजे असतं, तुम्ही एकटा गेलो असतो पळत. मला एकट्याला जायचं नाही. त्याने नेला अवघा गाव, आपण एकले तरी जावा ना. कशासाठी देवाने मॉडेल दिलंय? कशाला? सगळ्याचा उद्धार करायला, आपला उद्धार करायला. कमीत कमी कमीत कमी जे या क्षेत्रात आहेत त्यांचा तरी उद्धार करण्यासाठी दिलंय. हनुमानजीने त्यांच्या जवळ उडी टाकली. नळ, नीळ, जांबवंत, अंगद, अजून कोण
आला देखोनी हनुमंत झाला हार सेवित वानराला दबवूत दक्षिण पंथे शोधावया.
म्हणतो? शोधा शोधा शोधावया. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोला,
वचन
जेणे तू जोडसी नारा, नाशे जीवपद भव रोग. असं गंगेत सोडणाराच असावा.
सगळं आहे, इंद्रिय आहेत, सगळं आहे, पण मध्ये प्राणच नाही. एकले आणि प्राणे तेजिले जावी. सगळे वानर होते पण प्राण कुठे होता? रामाच्या जवळ होता. ज्यावेळेस हनुमान आले त्यावेळेस त्यांना प्राण आला. प्राण आला म्हणजे धैर्य वाढलं, जिवंत झालं, नाही तर मृत समान आहे. मायको ज्या माणसाजवळ हनुमान कोण आहे? भक्त. सीता कोण आहे? भक्ती. राम कोण आहे? देव. चला, इतकं मोठं करायचं टाइम नाही आपल्याला. पण ज्या वेळेस ज्याच्या अंतकरणात भक्त नाही किंवा भक्ती नाही, नाहीतरी काय थोडी स्वान बापुडी, त्याला त्याला जीवन असून तरी का उपयोग आहे?
स्वान तुकडी बापुडी
काहीतरी त्यांचं सत्कार्य करणारा एक द्रष्टा देखना मार्ग दाखविणारा त्यांना आला, त्यांना वाटलं आता आपण जिंकलो, आनंद झाला, उड्याच मारायला लागला.
एका जनार्दना शरण शोधावया दिशा दक्षिण वानर लावला पूर्ण त्याची निरूपण.
किती वेळेस नातानी सांगावं, ऐका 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 ऐका, काय बंद पडलं होतं त्यांचं? नांदे मामा काय बंद पडलं होतं? इतक्या वेळेस अवधारा अवधारा व आध्यामध्ये सर कमीत कमी 4-5 वेळेस येतं बघा, अवधारा ऐका, पुढे हुशार थोर आहे ओळसागा. त्याच्यामुळंच आता नाही कळत आपल्याला चव्हाण महाराज. होय सरपंच, आता कळत. तुम्ही दोन सरपंच एका जागा बसलात की माझी बी लाईट लागली, बसला. पुढे धोका आहे, आयुष्य जात आहे, काळ जपत असे स्वहिताचा ध्यानी राहा. आम्ही म्हणतो बघ पुन्हा पुढच्या शनिवारी जाऊ,
जोवरी सखळ सिद्ध आहे हात चालावया पाये तवरी आपुले सोहित पाहे तीर्थयात्रा जाण्या.
चुकू नको. आता तुमचं पुन्हा माझं आपली बारीक लावू. कल करना सो आज कर, आज करना सो अब, अवसर बीत जाएगा, फिर करेगा कब कबीरा, फिर करेगा कब.
कबीरा
ग्रास गिळी सत्ता नाही हाती, आयुष्य भविष्य नाही तुझे
नाही हाती हाती
काही खरं नाही. तरी झडझडो निवहिला निघ, या भक्तीची या वाटे लाग, मग तू पावसी अवेंग निजधाम माझे. कशामुळे ऐका, तुम्ही राम म्हणा, राम झाल्याशिवाय राहणार नाही. तुकाराम म्हणा, तुकाराम होणार. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव होतो, वदनी वदितो ज्ञानदेव. तुम्हाला जे व्हायचंय ते तुम्ही चिंतन करा. चिंतने चिंतने तुम्ही कशाची बी चिंता करा. एखाद्या माणसाला पैसे कमवायची चिंता करा तर त्याला प्रयत्नाची पराकाष्ठा आहे ना. भाग्याचे बडसे, उद्यमाचे मिशे, समृद्धी जात आपेशे. तुम्ही संत व्हायचा प्रयत्न करा, संतच होणार. तुम्हाला वाटतंय कीर्तन करावा, चिंतन करा, कीर्तनकारच होणार. तुम्हाला वाटतं साहेब, तुम्हाला काही वाटत असेल, आमच्या देवाचा धंदा, देव आपल्यावर उपकार करीत नाही. तो काय करतो? काकडा माहिती कुणाला? जया जीवा सनातया
पैसे पुरवावे.
म्हणतो हो, पुढच्या शनिवारी म्हणायचं का?
राम म्हणता रामाची होई जे पदी सोनी पदवी घेई जे, ऐसे सुख वचन आहे विश्वास ते अनुभव पाहे.
वा, याला हे परमार्थातली देणच आहे बघा. या हनुमानजी, मारुतराया, राम, पांडुरंग सगळे देव तुम्हाला ज्याला जी आवड आहे का त्याला ती आवड पुरवायचा धंदाच आहे. फक्त काय करावं लागतंय, सुरुवातीला श्रवण, पुन्हा मनन, पुन्हा निजध्यासन, पुन्हा साक्षात्कार. अहंकार गेला तो का म्हणे देव. बस, आपलं तर स्पष्ट मत आहे बघा. कलियुगात देव पाहायचा असला की साधूच, अतिरिक्त नाही दुसरा. साधू हे चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयवते सुखाचे कोंब, येर माणूसपणते भांब लौकिक भागो. देव पाहिजे का साधू मध्ये, पण साधू त्या कॅटेगरीला पाहिजे, उगा माझ्यासारखा मातू नाही खरं. आणि आमच्या साधू संतांनी सांगितलंय, देव सारावे परते आणि संत पूजावे आरते. आणि संताचा कोप झाला का बघा, हे संत आहेत आमच्या हनुमानजी. संताचा कोप झाला का देव झाल्या पाठी मोरा, नसती विघ्ने एकी घरा. साधू प्रसन्न होऊ द्या, देव राखी तया मारील कोण, नमोने वाटा हिंडता वन. त्याच्यामुळे नाथाने सांगितलं बाबा ऐका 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 आणि ऐका. पण काय ऐका, ये नका ऐकू कारभारी तुम्ही येगळं निघा, येगळं निघून असलं नका ऐकू, फक्त रामायण रामायण आणि रामायण. देवाच्या कथा, देवाच्या साधू संतांचं चिंतन, देवाच्या प्रसादानं जेवण करा, अंतःकरण शुद्ध होतं. देवाच्या प्रसादे करा रे भोजन. आणि ह्याला अधिकार लागतोय, त्यावेळेस देवाचा प्रसाद मिळतो. वाला कोण कोण अधिकारी. देवाच्या प्रसादे जेवण करा, पण त्याला अधिकार पाहिजे ना. नाहीतर एक माऊलीची गोळी बघा, लिंब लिंबोळिया मोडोनी आला. मी नाही म्हणत पुढं, त्याला भाग्यच लागतंय. असं भाग्य आपल्या सगळ्याच्या या पंचक्रोशीतील आपले महाराज तर म्हणले पार कळप पासून इकडं गंगापासून, आता आमचे सोनवळकर बंधू गंगाच्या पलीकडून साहेब, गंगाच्या पलीकडून तिथून सगळे लोकांचं भाग्य आहे. भाग्याच्या मेळा आज एकादशी आहे, एकादशीचा फराळाची व्यवस्था व्यवस्थित आहे, वाढणाऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. केळी आहे, ककडी आहे, शाबू खिचडी आहे. एका माणसाला 2 केळी, 2-3 ककडीच्या फोडी असं व्यवस्थित वाढा. वाढे कमी पडण्याची शक्यता आहे. जरा शेतामध्ये काम आहे, काढणे आहे, काय आहे. मला वाटतंय पोरासोराच्या जीवावर अवलंबून राहण्यापेक्षा एकदा आपण धोत्रावाले, टोप्यावाले, पटक्यावाले वाढलं तर काय कुणाला गिळायचं नाही का? बघा ना जरा वाढून. मी बी वाढावा, सगळ्यांनी वाढावा, सगळ्यांनी वाढायचा प्रयत्न करावा अशी. आणि आजच्या पंक्तीचे यजमान कोण आहे? आजच्या पंक्तीचे यजमान तुम्ही सगळेजण. देणगीतून झालेली पंगत आहे, त्याच्यामुळं तुमच्या सगळ्याची पंगत आहे. तुम्ही सगळ्यांनी वाढायचं, सगळ्यांनी खायचं. स्वयंपाक भरपूर आहे, कामामुळं पब्लिक कमी आहे आणि पंगत.